मनपा प्रशासनाने हॉकर्सकडून दैनंदिन बाजार शुल्क वसुलीसाठी 1 कोटी 40 लाख रुपयाचा ठेका देण्याच्या प्रस्तावावरून मंगळवारी झालेल्या स्थायी समितीच्या सभेत सत्ताधारी भाजप व शिवसेनेच्या सदस्यांमध्ये चांगलीच खडाजंगी झाली आहे. मनपाकडून देण्यात आलेल्या प्रस्तावात हॉकर्सची गणना ही जुन्याच पद्धतीने घेतली असल्याचे सांगत सत्ताधाऱ्यांनी हा प्रस्ताव फेटाळून लावला आहे. मनपा स्थायी समितीची सभा मंगळवारी सभापती जितेंद्र मराठे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली होती. यावेळी आयुक्त चंद्रकांत डागे, उपायुक्त लक्ष्मीकांत कहार, चंद्रकांत खोसे, नगर सचिव सुभाष मराठे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. हॉकर्सकडून दैनंदिन आकारण्यात येणारे बाजार शुल्क वसुलीसाठीच्या ठेक्याच्या मुद्द्यावरून स्थायी समितीची सभा चांगलीच गाजली आहे. तसेच हुडकोकडून कर्जापोटी DRT कोर्टाने मनपास 341 कोटी रुपये कर्ज भरण्यासंदर्भात हुकुमनामा डिक्री दिला होता. या निकालाविरोधात मनपाने दाखल केलेले अपील कोर्टाने फेटाळून लावले आहे. त्यामुळे कोणत्याही क्षणी हुडकोकडून मनपाचे बँक खाते सील होण्याची शक्यता आहे. मंगळवारी मनपात झालेल्या स्थायी समितीच्या सभेत शिवसेनेचे नगरसेवक नितीन लड्डा यांनी ही धक्कादायक माहिती देताना सांगितले आहे. हुडकोकडून केव्हाही बँक सील करण्याची किंवा मनपाच्या मिळकती ताब्यात घेण्याची कारवाई देखील होण्याची भीती व्यक्त केली आहे. दरम्यान या प्रकरणी स्थायी समिती सभापती जितेंद्र मराठे यांनी मनपा उच्च न्यायालयात याबाबत याचिका दाखल करणार असल्याची माहिती EBM न्यूजला दिली आहे.
चर्चा झालेली आहे, काय सांगणार?
आजच्या स्थायी समितीमध्ये तसे तर अजेंड्यावरती जे होते ते तर नियमित विषय होते, परंतु आयत्या वेळाच्या अनुषंगाने जी चर्चा करणं खूप महत्त्वाचं वाटलं आहे, त्या अनुषंगाने सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की हुडकोच्या कर्जाच्या संदर्भातला. हुडकोच्या कर्जाच्या संदर्भात DRT कोर्टाने 341 कोटी रुपयाची डिक्री ही महानगरपालिकेवरती बजावली होती आणि ती डिक्री महानगरपालिकेला अमान्य होती. या अनुषंगाने त्याच्यावरचं अपिलीय अथॉरिटी DRAT हे ट्रिब्युनलमध्ये आपण अपील दाखल केलं होतं, परंतु गेल्या 8 महिन्यामध्ये त्या विषयाकडे महानगरपालिका प्रशासन किंवा महानगरपालिकेतील सत्ताधारी यांनी कोणत्याही पद्धतीने त्या विषयाकडे गांभीर्याने बघितलेलं दिसून येत नाही. आणि काल त्या संदर्भातला निवाडा जो आहे, महानगरपालिकेने केलेलं अपील हे DRAT या ट्रिब्युनलने फेटाळलेलं आहे. ते फेटाळल्यामुळे महानगरपालिकेवरती असलेली 341 कोटी रुपयाची डिक्री आणि त्यावरचं आजपर्यंतचं मिळून आलेलं व्याज ही जवळपास 450 कोटी रुपयाची रक्कम या महानगरपालिकेला देय लागू झालेली आहे. आणि या अनुषंगाने याचं गांभीर्य या पद्धतीचं आहे की यापूर्वी DRAT कोर्टातनं आपल्याला स्थगिती मिळवलेली होती की आम्ही दर महिन्याला 3 कोटी रुपये भरत असल्याकारणाने महानगरपालिकेचे खाते हे सील करण्यात येऊ नये, अशा अनुषंगाने ती स्थगिती मिळवलेली होती, परंतु या कालच्या DRATच्या निवाड्यामुळे ती स्थगितीसुद्धा उठलेली आहे आणि कुठल्याही क्षणाला महानगरपालिकेचे बँक अकाउंट हे सील होण्यासंदर्भातली घटना केव्हाही घडू शकते आणि ती या शहराच्या दृष्टिकोनातून मोठी गंभीर अशी बाब राहील. बघा, 100 कोटीचं नियोजन करत असताना सत्ताधारी पक्षांनी एक तर तातडीची महासभा बोलवलेली होती. 3 दिवसाचा अजेंडा देऊन महासभा ही तातडीची बोलवण्यात आल्यानंतर त्याच्यावरती असलेल्या विषय पत्रिकाच्या अनुषंगाने जे 162 कामांचे प्रस्ताव होते त्याच्या संदर्भातली माहिती सभागृहामध्ये विषय सुरू झाल्यानंतर त्यावेळेला ती सर्क्युलेट करण्यात आली. त्यामुळे त्या विषयावरती कुठल्याही प्रकारचा अभ्यास त्या क्षणाला करता आला नाही आणि ती 162 कामं जी आहे तिला मान्यता देण्यात आली. मान्यता दिल्यानंतर ज्या वेळेला त्या परिशिष्टीचा अभ्यास केल्यानंतर असे निदर्शनाला आले की Jalgaon शहरातील बऱ्याचशा भागांमध्ये अजूनही रस्त्यांची दुरावस्था आहे आणि तसे रस्ते या 100 कोटीच्या प्रस्तावामध्ये समाविष्ट केलेले नाही आहे. तरीसुद्धा रस्त्यांच्या कामांच्या प्राथमिकता सोडून महानगरपालिकेच्या खुल्या जागांना कुंपण वॉल घालणे, तिथे पेवर ब्लॉकचे ट्रॅक बनवणे, ओपन जिम बसवणे, ज्या गोष्टींना आज प्राधान्याने विचार करण्याची आवश्यकता नसताना सुद्धा जिथे नागरिक रस्त्यांपासून वर्षानुवर्षापासून वंचित आहे अशांना रस्त्याची सुविधा देण्याऐवजी तब्बल 10 कोटी रुपयाची कामं समाज मंदिर, कुंपण वॉल, ओपन जिम अशा पद्धतीचे योगा हॉल अशा पद्धतीचे वेगळे वेगळे कामं सुचवलेली आहे. म्हणजे निव्वळ हा 10 कोटी रुपयाचा खर्च नागरिक सुविधांना, नागरिकांना सुविधा देण्याच्या ऐवजी हा कुठेतरी पाण्यामध्ये टाकण्याच्या संदर्भातली भूमिका ही दिसून येते. माझी पुनश्च सन्माननीय आमदार राजू मामा भोळे, सन्माननीय आमदार गिरीशभाऊ महाजन यांना विनंती राहील की या 100 कोटी रुपयाचं महासभेने घेतलेला धोरणात्मक निर्णय पुनर्विचार करण्याच्या दृष्टिकोनातून त्याच्यावरती या 100 कोटीतला प्रत्येक एक एक रुपया हा योग्य पद्धतीने आणि नागरिक सुविधांच्या अनुषंगाने कसा खर्च केला जाईल याच्या संदर्भातला गांभीर्याने विचार करण्याची आज आवश्यकता आहे. एवढीच माझी.
आजच्या या स्थायीच्या सभेला दैनंदिन बाजार वसुली असेल, कोंबडी बाजार वसुली असेल, आठवडे बाजार वसुली, हा जो ठराव या ठिकाणी मांडण्यात आला होता तो ठराव आजच्या सभेने अमान्य करून त्याला नामंजूर करून त्याला हे केलं. म्हणजे या ठरावामध्ये असं दिसून आलं की कुठेतरी नियमावलीमध्ये पण तफावत झालेली आहे आणि त्याचा एक मक्तेदाराला पाठीशी घालून हा प्रकार करण्यात येतो असं त्यामध्ये दिसून आलं. म्हणून नवीन सर्वेक्षणाच्या द्वारे नवीन सर्वेक्षण करून Jalgaon शहरातले जेवढे पण हातगाडीवाले असतील जे असतील त्यांना त्यांचं सर्वेक्षण करूनच आपण आता त्या याच्यावर ठरावामध्ये आपण काही बदल करून आपण तो नव्याने तो ठराव आपण पारित करणार. आणि त्यानंतर आजच्या याच्यामध्ये आपण वाघूरचं वॉटर पंपिंगचं ट्रान्सफॉर्मरचं जे दुरुस्तीचं काम आहे त्यासाठी आपण 3.20 लक्षाची आपण मान्यता या सभेमध्ये दिलेली आहे. आणि जसं आपण म्हटलं होतं की बा रस्त्यामध्ये पोल शिफ्टिंग आणि ते डिवायडर करण्याच्या संदर्भात जे आपण 25 कोटीच्या निधीतनं डीमार्ट ते इच्छादेवी चौक, खाजामिया चौक, गणेश कॉलनीपर्यंत वीज वाहिनी स्थलांतरित करण्याचं सुद्धा काम आपण या ठिकाणी मंजुरी देण्यात आलेली आहे. असं पथदिव्यांचे असतील असं सगळ्या सुविधा आपण या ठिकाणी मंजूर केल्या. तसेच गेल्या महिनाभरापासून आपण एक टपाल खिडकी योजनेसंदर्भात आपण त्यांना पत्रव्यवहार केले होते. आज आपण त्यांना आदेश केले की आपण लवकरात लवकर 2 दिवसामध्ये एक खिडकी योजना म्हणजे जी आज 17व्या मजल्यावरनं नागरिकांची दुरावस्था न होता नागरिकांची सोय होण्यासाठी 17व्या मजल्यावरनं आम्ही सगळे पदाधिकारी दुसऱ्या मजल्यावर बसतो आणि टपाल हे तिसऱ्या मजल्यावर स्वीकारलं जातं. तर हे टपाल खाली स्वीकारलं जावं म्हणजे नागरिकांची गैरसोय न व्हावी. आणि त्याच अनुषंगाने प्रत्येक 4 प्रभाग समिती आहेत त्या प्रभाग समिती या ठिकाणी पण आपण टपाल व्यवस्था स्वीकारण्याचं सुरुवात करावी असं आपण त्यांना आदेश.